नमस्कार, मी डी टी आंबेगावे, मुख्य संपादक, सत्य पोलीस टाइम्स. सामान्य जनतेचा आवाज बुलंद करण्यासाठी सत्य पोलीस टाइम्स या चॅनेलला आत्ताच सबस्क्राईब करा.
राज्यातील चार हजार एकशे छत्तीस उमेदवारांचे भवितव्य आज मतपेटीत बंद झालं असून विधानसभा निवडणुकीसाठी आज सकाळी सात वाजता मतदानाला सुरुवात झाली आहे. तर एकशे त्र्याण्णव shrivardhan विधानसभा मतदारसंघातील अकरा उमेदवारांचे भवितव्य मतपेटीत बंद झालंय. tala तालुक्यात मतदान प्रक्रिया शांततेत पार पडावी यासाठी निवडणूक आयोग आणि पोलीस यंत्रणा सज्ज होती. एकशे त्र्याण्णव shrivardhan मतदारसंघातील tala तालुक्यात पंचावन्न मतदान केंद्रांवर मतदान पार पडले. tala तालुक्यात साधारण सदोतीस हजार मतदारांची संख्या आहे. tala शहरात मराठी मुलांची शाळा, गो म वेदक विद्यामंदिर आणि राणेची वाडी असे एकूण सात मतदान केंद्रांवर शांततेत मतदान पार पडलंय. तसेच tala तालुक्यातील केंद्रांवर मतदारांनी पवित्र मतदान करण्यासाठी रांगा लावल्या होत्या. ज्येष्ठ नागरिक, दिव्यांग मतदारांसह तरुणांनी मोठ्या प्रमाणात मतदान केलं आहे. दरम्यान उमेदवार अदिती तटकरे यांनी tala केंद्रास भेट देऊन पाहणी केली. सायंकाळी सहा वाजेपर्यंत साठ टक्के मतदान झाल्याची माहिती आहे. यंदाच्या विधानसभा निवडणुकीत राष्ट्रवादी शरद पवार, राष्ट्रवादी अजित पवार, शिवसेना शिंदे गट, शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे, वंचित, बसपा, मनसे आणि अपक्ष उमेदवारांची प्रतिष्ठा पणाला लागणार आहे. shrivardhan मतदारसंघात महायुती विरुद्ध महाविकास आघाडी अशी लढत झाली असून येत्या तेवीस नोव्हेंबर रोजी निकाल जाहीर होणार आहे. मतदान संपल्यानंतर tala तालुक्यातील महायुती आणि महाविकास आघाडीच्या नेत्यांनी आमचाच उमेदवार निवडून येणार असल्याचं सांगितलं आहे.
प्रथमतः सत्य पोलीस टाइम्सचा आम्ही आभार व्यक्त करतो. संपूर्ण tala नगरपंचायतीमध्ये महायुतीची आमची सत्ता आहे. एकोणीस नगरसेवक म्हणजे दोन स्वीकृत धरून आम्ही एक विचाराने एक दिलाने आम्ही काम करतो. त्यामुळे शंभर टक्के जे काय मतदान झालं असेल त्याच्यामध्ये आम्ही लीडवर असणार आणि संपूर्ण या मतदारसंघातलं तर विचार केला tala तालुक्यातला तरीसुद्धा आम्ही चांगल्या प्रकारचा आमचा यश संपादन होईल. कारण काम करणारी माणसं आणि जी पक्ष आहेत, शिवसेना असू दे, भाजप असू दे तर राष्ट्रवादी असू दे, तिन्ही पक्ष हे या सरकारमध्ये काम करत होते आणि त्याच्यामुळे आज एकनाथजी शिंदेसाहेब मुख्यमंत्री असू द्या, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस असू द्या, आता अजितदादा पवार असू द्या, यांच्यामार्फत या तालुक्यामध्ये या शहरामध्ये केलेल्या कामाचं नक्कीच आम्हाला फळ भेटेल आणि आम्हाला यश संपादन करता येईल, एवढंच या निमित्ताने सांगतो. shrivardhan मतदारसंघामध्ये महिला महिला व बालकल्याण मंत्री नामदार आदिती तटकरे यांच्यावर वीज वे शिक्कामोर्तब झालेला आहे. हे काय कुणाला सांगण्याची गरज नाही आणि शंभर टक्के त्या चांगल्या मताधिक्याने निवडून येतील अशा पद्धतीचा आमच्या सगळ्या महायुतीच्या सगळ्या पक्ष घटक पक्षांनी सगळ्यांनी असं चांगल्या प्रकारचं काम केलेलं आहे आणि त्याचं यश संपादन होणार यात शंभर टक्के गॅरंटी आहे.
संपूर्ण महाराष्ट्रामध्ये विधानसभेच्या निवडणुका होत आहेत. त्याच्यामध्ये shrivardhan विधानसभा मतदारसंघामध्ये tala तालुका येतो आणि त्याच्यामध्ये tala नगरपंचायत हद्द येते. आत्ताच मतदान हे ची प्रक्रिया संपलेली आहे आणि ती संपल्यानंतर एकंदरीत मतदारांचा कल पाहता मतदान हे जवळजवळ पंचावन्न ते छप्पन टक्केच्या पुढे झालेलं शहरामध्ये दिसतंय आणि ग्रामीण भागाची थोडीफार माहिती घेतली असता तिथंसुद्धा साठ पासष्ट टक्केच्या जवळपास मतदान जाऊन पोचलेलं आपल्याला दिसतंय. याच्यामध्ये जर पाहिलं तर आम्ही सर्वांनी आदिती तटकरे यांचा मागच्या एक पंधरा महिना एक भर जो काही प्रचार केला त्या प्रचाराचा विचार करता आदिताईंना भरघोस मतदान होईल असं मला वाटतं. shrivardhan विधानसभा मतदारसंघामध्ये जवळजवळ अकरा उमेदवार आपलं नशीब आजमावत आहेत आणि त्याच्यामध्ये आदिताई तटकरे ह्या महाराष्ट्र राज्याच्या महिला बाल कल्याण मंत्री म्हणून त्यांनी काम पाहिलेलं आहे आणि त्यांचं काम shrivardhan विधानसभा मतदारसंघामध्ये जर पाहिलं तर ते प्रचंड असं आहे. त्यामुळे शंभर टक्के मतदार हे आदिताईच्या पारड्यामध्येच कौल दिसतील असं मला वाटतंय.
साधारण tala शहरामधील tala केंद्रावरील मतदान हे साठ टक्के सरासरीमध्ये झालेलं आहे. tala शहरात शांततेत मतदान पार पडलेलं आहे. tala शहराचा कल पाहता हा नक्कीच tala शहरामध्ये महायुतीला लीड राहणार. shrivardhan विधानसभेचा विचार केला तर आपल्याला नक्कीच महायुतीचा उमेदवार आदिती तटकरे यांनाच मोठ्या प्रमाणात मताधिक्य मिळणार यात शंकाच नाही.
लता जनार्दन मुंडे, तालुका संघटक, उद्धव गटात. नाही, मतदान संपलेलं आहे. चांगल्या पासष्ट साठ पासष्ट टक्क्यांनी झालेलं आहे, मतदान झालेलं आहे. आणि जो आता मतदारांचा जो कल होता त्या आजच्या या ठिकाणी आज आपल्याला कळलेल्या शहरामध्ये, ग्रामीण भागामध्ये जास्तीत जास्त मतदान झालेलं आहे तसं म्हटलं तर. आणि असं आमची एक महा म्हणजे पूर्ण महाराष्ट्रामध्ये आज एक तारीख असल्यामुळे काही ठिकाणी चांगल्या पद्धतीने महाराष्ट्रामध्ये मतदान झालेलं आहे. तसंच shrivardhan मतदारसंघामध्ये मतदान झालेलं आहे आणि ते सुद्धा शहरात आमच्या नगरपंचायतच्या हद्दीमध्ये चांगल्या पद्धतीने झालेलं आहे. साठ पासष्ट टक्के मतदान झालेलं आहे आणि जे काय मतदान झालं आहे, परंतु ज्या काय याद्या आहेत त्याच्यात काही मयत आहे, डबल डबल यादीमध्ये नावं प्रत्येकाचे आलेले आहेत आणि काही जे मयत आहेत त्यांची नावं अजूनपर्यंत कट झालेली नाहीत आणि जी नावं आहेत हयातमध्ये असणारे त्यांची नावं डबल डबल झालेली आहेत. ते जरा शासनाने त्याचं थोडंसं गंभीर निर्णय घ्यावा. shrivardhan मतदारसंघामध्ये जे वाढलेले मतदारांचा उमेदवाराला कोणाला फायदा होऊ शकतो? आमच्या महा महाआघाडी युतीमध्ये आमच्या अनिलजी नवगणे साहेब उभे आहेत आणि आज त्यांना भरघोस मतदान, समाज बहुसमाज ह्या पद्धतीने त्यांना मतदान जास्तीत जास्त होणार आहे आणि ह्या वेळेला त्यांची उमेदवारी म्हणजे उमेदवार लागलेलेच आहेत, उमेदवार निवडून येणारच आहेत भरघोस मताने. लीड काय मी सांगू शकत नाही, भरघोस मताने घासून तरी निवडून येणार आहे.
tala नगरपंचायतमध्ये अतिशय शांततेमध्ये आणि उत्स्फूर्तपणे मतदारांनी मतदान केलेलं आहे आणि मतदान होत असताना आदितीताई ह्या महिला बालकल्याण मंत्री महाराष्ट्र राज्याच्या असल्यामुळे त्यांचा दांडगा संपर्क या tala शहरात आणि tala तालुक्यात होत असतो आणि लाडकी बहीण योजना ही त्यांच्या कल्पनेतून साकार झालेली योजना, या योजनेमुळे त्यांना भरपूर मतदारांनी, भरभरून महिलांनी प्रतिसाद दिलेला आहे आणि भरभरून त्यांच्या पारड्यामध्ये मतदान केलेलं आहे. आणि हे करत असताना tala शहरातून किमान आठशेच्या पुढे आम्ही आमचा लीड असेल अशी मला पूर्णपणे खात्री वाटते. मतदान संपल्यानंतर सर्वत्र ठिकाणची माहिती घेतली असताना आदितीताई तटकरे यांचंच पारडं जड आहे आणि मतदान जे आपण म्हणतो साठ टक्के पासष्ट टक्के झालं आहे ते पूर्णपणे साठ टक्के पासष्ट टक्के न होता ते जवळजवळ पंच्याहत्तर ते ऐंशी टक्केचा मतदारांचा आकडा आहे. कारण मतदार यादीमध्ये जर आपण बघितलं तर मतदार यादी दुबार नावे, मैतांची पंचवीस तीस तीस वर्षापूर्वी जे मयत झालेत त्यांची नावे त्या यादीमध्ये आहेत. त्याचबरोबर डिलीट मतदार केलेले मत तिथे मतदार यादीमध्ये नाव आहेत आणि ती यादी जोडली जाते. किमान बाराशेच्या मध्ये दोनशे सव्वा दोनशे मतं ही अशी यादीमध्ये दिलेली दिसतात, मात्र त्यांना मतदान करायचा अधिकार पण नाही, त्यांची नावं आहेत. त्यामुळे आपण म्हणतो झालेल्या मतदानापैकी आणि मूळ यादीच्या प्रमाणे आपण म्हणतो साठ टक्के मतदान झालं.
tala केंद्रावरचं आजचं झालेलं मतदान हे महायुतीच्या माध्यमातून ज्या उमेदवार आहेत आदिती तटकरे या ह्याच लीडवर राहतील आणि महायुतीच्या आमच्या शिवसेना शिंदे गट असतील, आमचा भारतीय जनता पार्टीचे कार्यकर्ते असतील किंवा राष्ट्रवादी अजित पवार गटाचे कार्यकर्ते असतील, यांनी खूप मेहनत करून काम केलेलं आहे. त्याच्यामुळे आदितीताई ह्या tala केंद्रावरती आघाडीवर राहतील.
सामान्य जनतेचा बुलंद आवाज, Satya police times.